भजन मंडळ आहे स्वर साधना भजन मंडळ ठाणे. पण मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की ऑनलाईन सुद्धा हा जो कार्यक्रम जे लोक बघतायत त्यांनी अगदी आम्हाला मेसेजेस येत आहेत त्याच्या इथे की अगदी नॅशनली, इंटरनॅशनली, दुबई किंवा बाहेरच्या देशांमधून सुद्धा हा कार्यक्रम बघितला जातोय. तर आपण सुद्धा हा कार्यक्रम शेअर करू शकता कोकण युवा प्रतिष्ठानच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही आपली सेवा, हा कार्यक्रम आपण पोहोचवू शकाल. यानंतर पुढील भजन मंडळाला मी विनंती करतो की बाकी सगळे नियम आपल्याला माहिती असतील अशी अपेक्षा करतो, फक्त वेळेसंदर्भातला नियम लक्षात घ्या, तो म्हणजे वीस मिनिटांचा अवधी प्रत्येक भजन मंडळाला देण्यात आलेला आहे. वेळेसंदर्भात शेवटची पाच मिनिटं राहिली हे दर्शवण्यासाठी समोर हिरवा दिवा, दोन मिनिटं राहिले हे दर्शवण्यासाठी पिवळा दिवा आणि वेळ संपली हे दर्शवण्यासाठी लाल दिवा. आणि समजा मध्ये जर लाईट गेली किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर तुम्ही तुमचं सादरीकरण सुरूच ठेवायचं आहे, तुम्हाला समोरून वेळेसंदर्भात सूचना दिली जाईल. तर तुमची वेळ तत्पूर्वी मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तुम्हा सगळ्यांकडून आणि तुमची वेळ सुरू होते आता.
नमस्कार. स्वरसाधना मंडळ ठाणे सादर करीत आहोत प्रार्थना, जय जय रामकृष्ण हरी, रूपाचा अभंग, तुकारामांचा अभंग, गवळण आणि गजर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. जय जय रामकृष्ण हरी. सा ग म ध नि सा सा नि ध म ग सा सा ग म ध नि सा सा नि ध म ग सा. जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. जय जय राम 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 राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. सा ग म ग म ध म ध नि ध नि सा सा ग म ग म ध म ध नि ध नि सा आ आ जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. सा ग म ध ग म ध नि म ध नि सा ग सा सा ग म ध ग म ध नि म ध नि सा ग सा आ जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम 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 राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. प म ग सा ग म प म ग ग प म प म ग सा ग म प म ग ग ध ध ध ध ध ध प म ग म प प ध ध ध ध ध ध प म ग म प प प म प म ग सा ग म प म ग ग प म प म ग सा ग म प म ग ग. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटे वरी ठेवोनिया करकटे वरी ठेवोनिया तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटे वरी ठेवोनिया करकटे वरी ठेवोनिया तुळशीहार गळा कासे पीतांबर, तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशीहार गळा कासे पीतांबर, तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशीहार गळा कासे पीतांबर, तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा. नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा, जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा. नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा, सुख दुःखाने जीव व्यापला, सुख दुःखाने जीव व्यापला, संसार सारा नदीत बुडाला, संसार सारा नदीत बुडाला. मला काढून ने, मला तारून ने, मला काढून ने, मला तारून ने पांडुरंगा. नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा. माया पाशाचे वेड लागले, माया पाशाचे वेड लागले, काम जरा अधुरे राहिले, काम जरा अधुरे राहिले, जन्म गेला वाया व्यर्थ झाली काया, जन्म गेला वाया व्यर्थ झाली काया पांडुरंगा. नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा. कर्जवाल्यांच्या पाशात पडलो, कर्जवाल्यांच्या पाशात पडलो, साधू संतांना विसरून गेलो, साधू संतांना विसरून गेलो. मी पडलो मोहात जाऊन पडलो डोहात, मी पडलो मोहात जाऊन पडलो डोहात पांडुरंगा. नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा. तुका म्हणे रे बा पांडुरंगा, तुका म्हणे रे बा पांडुरंगा, तुका म्हणे बारे पांडुरंगा, तुका म्हणे बारे पांडुरंगा, तुका म्हणे रे बा पांडुरंगा, तुका म्हणे रे बा पांडुरंगा.
या प्रसंगा, ठाव घेई अशा या प्रसंगा, मी झालो निराधार नाही कोणाचा आधार, मी झालो निराधार नाही कोणाचा आधार. पांडुरंगा नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा, जरा अलीकडे ये मला पलीकडे ने, मला अलीकडे ये मला पलीकडे ने. पांडुरंगा नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा, नदी भरली असे चंद्रभागा. फोड फोड दह्याची हंडी जरा फोड, फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझी माझी नाही किरे जोड, तुझी माझी नाही किरे जोड. फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड, फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड. जाऊन सांगेन नंद मामंजीना, जाऊन सांगेन नंद मामंजीना, फोडीन तुझी किरे फोड, फोडीन तुझी किरे फोड. फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड, फोड की रे कान्हा दह्याची हंडी जरा फोड.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, नाम तुझे बहु किरे गोड, नाम तुझे बहु किरे गोड. फोड गिरे काना दयाची हंडी जरा फोड, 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 दयाची हंडी जरा फोड, दयाची हंडी जरा फोड. तुकारामाची चिपळी बोले, तुकारामाची चिपळी बोले, विठ्ठल विठ्ठल गोड नाम, विठ्ठल विठ्ठल गोड नाम. तुकारामाची चिपळी बोले, तुकारामाची चिपळी बोले, विठ्ठल विठ्ठल गोड नाम, विठ्ठल विठ्ठल गोड नाम. महादेवाचे डमरू बोले, महादेवाचे डमरू बोले, नमः शिवाय ओम नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय. हनुमंताचे रोम रोम बोले, हनुमंताचे रोम रोम बोले, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम. मीराबाईची एकतारी बोले, मीराबाईची एकतारी बोले, राधे श्याम भज राधे श्याम, राधे श्याम भज राधे श्याम. रामदासाची कुबडी बोले, रामदासाची कुबडी बोले, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
टाळ्या झाल्या पाहिजे स्वरसाधना या भजन मंडळासाठी. आणि हीच मजा आहे भजनोत्सवची की आपण बघत असाल की सकाळपासून जी भजन मंडळं सादरी करतायत त्यामध्ये अगदी शाळेत जाणाऱ्या लहान मुलींपासून ते अगदी महिलांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत सुद्धा या कार्यक्रमामध्ये भाग घेतात. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आणि मी सन्मान तर करणार आहे, पण मला कौतुक दामले ताईंचं पण आहे की खूप छान एकदा जोरदार झाड आहेत, त्यांच्यासाठी पण झाल्या पाहिजेत. एक दोनच प्रश्न मी तुम्हाला विचारले तर चालेल का तुमच्या परमिशनने? कारण म्हणजे तुम्ही सगळे तर छान आहातच, पण जनरली आपल्याकडे बघा तबला किंवा पखवाज म्हणजे बायका वाजवताना दिसत नाहीत, आणि त्यातही म्हणजे मी काही तुम्हाला वय झालं असं म्हणणार नाही, पण तरी सुद्धा तुम्ही वाजवताय अजून, कधी सुरुवात केलीत आणि शिकलात की थोडंसं आम्हाला दोन सांगा ना, म्हणजे बाकीच्यांना इन्स्पिरेशन म्हणून.
मी कॉलेजमध्ये असताना शिकत होते, पण त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर जवळजवळ बारा पंधरा वर्ष काही नाही. मग नंतर मग पुन्हा सुरू केलं. मग ते थोडं जे हातात आहे तेवढं मेंटेन केलं आहे मी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या यार, जोरदार टाळ्या एकदा. Thank you so much. मी मराठा हितवर्धक मंडळाचे कार्यकारी सदस्य निलेश सावंत यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचे आणि स्वरसाधना या भजन मंडळाला सन्मानित करायचं आहे. त्याचबरोबर निलेशजी हे आपल्या गणेश मंदार मंदिर संस्थानाला आता जे शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या समितीमध्ये सुद्धा आहेत आणि छान सपोर्ट करतात आम्हाला, त्यामुळे त्यांच्यामुळेच आम्ही असे हे कार्यक्रम राबवू शकतो. निलेश सरांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. आणि सर, मी आपल्याला विनंती करतो की आपण या भजन मंडळाला सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. या सगळ्यांनी स्वरसाधना भजन मंडळ ठाणे आणि ह्या सगळ्या महिला आपलं घर संसार सांभाळून आपली ही जी परंपरा आहे, भजनाची आवड आहे, ह्या जपतायत, त्यामुळे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद ताई, तुम्ही सगळे लोक आलात. Thank you so much. Thank you,
छान प्रतिसाद दिला त्याकरता खरोखर मनापासून धन्यवाद. आणि आम्हाला दोन्ही वादकांची साथ अतिशय उत्तम लाभली, त्यांनी खूप मेहनत घेतली, त्याकरता त्यांचे आभार. धन्यवाद. आम्हाला भजन सेवा सुरू करून तीनच महिने झालेले आहेत, त्यामुळे <laughs> धन्यवाद खूप.
thank you so much. मी रोशन मोरे यांना विनंती करतो, आमचे सदस्य ज्यांनी निलेश मोरे यांचा निलेश सावंत सरांचा सन्मान करायचा आहे. तर रोशन आपण स्टेजवर या आणि निलेशजी पुन्हा एकदा विनंती करतो की आपला सन्मान रोशन मोरे करतील.